दिवस तर सगळेच धन्य असतात, पण शास्त्राच्या दृष्टीने त्याला धन्य दिवस म्हटलेला आहे की ज्या दिवशी जीवनामध्ये सत्संग होतो. धन्य घडी जो होई सत्संगा. बाकीचे कार्य, संसाराचे कार्य, व्यवहारिक कार्य हे जीवनामध्ये चालत राहतात, पण मनुष्य जन्माची यथार्थ कल्याण जर कशात असेल तर ते भगवत चर्चेमध्ये आहे, भगवत गुणानुवादात आहे. जीवनामध्ये सत्संग म्हणजे काय? सत्याच्या संगतीमध्ये राहणं म्हणजे सत्संग आहे. सत्य काय आहे याच्यावर आपण पहिल्या दिवशी चर्चा केली, त्याच्यामुळे विस्तार करणार नाही, उगी रिपिटेशन करून वेळ घालवणार नाही. सतविचारांच्या संगतीमध्ये राहणं, कॅमेऱ्याच्या समोरून जात जाऊ नको देत जाऊ यांना. सदविचारांच्या संगतीमध्ये राहणं, सत आचरणामध्ये राहणं, संतांच्या जवळच राहून जाऊन राहिलं पाहिजे म्हणजे सत्संग होतो असं नाहीये. साधूने सांगितलेल्या विचारांमध्ये जरी आपण राहत राहिलो, एक विचार जरी आपल्या जीवनामध्ये उतरवला तरी आपल्या जीवनाचं सोनं होतं. कलियुगामध्ये, आजच्या या मोबाईलच्या युगामध्ये कुसंगाचा पाऊस पडतोय, तोही रिमझिम संततधार, ज्याला आपल्या भागामध्ये झडी पण म्हणत असतील, सारखा पाऊस पडतोय. अशा वेळेला जर पाऊस पडत असणार पावसाळ्याच्या दिवसात, तर आपण बाहेर निघताना छत्री वगैरे पावसापासून वाचण्याचे साधनं आपण आपल्या जवळ घेत असतो. अर्जंटच काम आहे तर आपण बाहेर निघतो, निघत नाही असं नाही, पाऊस सुरू आहे म्हणून बाहेर निघाले नाही असं नाही होत. रेनकोट असेल, छत्री असेल, अजून काय असेल जे पावसापासून वाचण्याचे साधनं, ते साधनं घेऊन आपण घराच्या बाहेर निघत असतो पाऊस पडत असताना. तसं या कलियुगामध्ये कुसंगाचा पाऊस पडतोय, याच्यापासून जर वाचणं वाचायचं असेल ना तर सत्संग रूपी छत्रीच हातात घ्यावी लागेल, अन्यथा हा पाऊस आपल्याला झोडपून काढेल.
झोडपून काढेल. तसं होऊ नये असं वाटत असेल तर चांगले विचार माणसाच्या बुद्धीमध्ये सातत्याने स्फुरण व्हावे असेच विचार त्याने सातत्याने केले पाहिजेत. विचाराची पात्रता माणसाची जितकी सुंदर तेवढा माणूस सुंदर असतो. चेहऱ्यावरून, डोळ्यावरून, तुमच्या त्वचेवरून, तुमच्या रंगावरून तुमची सुंदरता कधीच सिद्ध होत नाही. तुमच्या अंतःकरणाची शुद्धता किती आहे याच्यावर तुमची सुंदरता ठरते. शबरीने कोणत्या कोलगेटने दात घासले होते हो? मिसवाक, दंतकांती, पतंजली, सेन्सोडाईन, कुठली पेस्ट यूज केली होती शबरीने? तरी सुद्धा माझा भगवंत तिच्या कुटियेत जाऊन उष्टे बोरं खातो का? कारण अंतःकरणाची पवित्रता. जिथं अंतःकरण शुद्ध आहे तिथे भगवंताला यायला वेळ लागत नाही. सर्वसामान्य पाहुणे जरी आपल्या घरी येत असतील, कोणाचा जर फोन आला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही सुट्ट्यांमध्ये, दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये तुमच्या घरी येणार आहोत, तर अख्खं घर, घरातले लहानापासून मोठ्यापर्यंत, चला चला आपले मोठे पाहुणे येत आहेत, श्रीमंत आहेत, ते आपलं घर आवरून घ्या. कोण उषा जागेवर लावतोय, कोण केर काढतंय, कोण काय करतंय, कोण भिंती पुसतंय, कोण काय पुसतंय, कोण पाहुणे येत आहेत, मामा येत आहेत, कोणीतरी नातेवाईक येतंय, म्हणून आपण घर स्वच्छ करण्यासाठी लागतो. पण आपल्याला जगत जनिता भगवंत या घरामध्ये बोलवायचा असेल तर या हृदयपटलाची पहिली शुद्धता करावी लागेल, करावी लागेल. तब तक नहीं आएगा. आप कुछ भी बाहर से कुछ भी दिखावा करो, उसे लेन देन ही नहीं है. आपके भीतर क्या है, आप कितने शुद्ध हो, इसी के ऊपर भगवान का आना निश्चित है. आणि त्या अंतःकरण शुद्धीसाठी जर सगळ्यात मोठं साधन कुठलं असेल तर ती कथा आहे. कृष्ण प्राप्ती करम शश्वत साधनम तद्वदाधुनाहा. शाश्वत प्राप्ती, भगवंताची शाश्वत प्राप्ती भागवताने होतेच असं छाती पिटून हात उभे वर करून सांगितलंय. कृष्ण प्राप्ती करम शश्वत, शाश्वत, शंभर टक्के रिझल्ट. का? कारण अंतःकरण शुद्धीचं रसायन जर का असेल तर ते श्रीमद भागवत आहे.
भागवत कथा किती ऐकल्यात याला महत्व नाही, कोणत्या भावनेने ऐकल्यात आणि वक्त्याने कोणत्या दृष्टीने सांगितल्या, एक कथा सुद्धा जीवनाचा उद्धार करू शकते. फक्त ती त्या भावनेने ऐकल्या गेली पाहिजे आणि त्या भावनेने सांगितल्या गेली पाहिजे. अमृत चमचाभर पिलं तरी तोच फायदा आहे, लिटरभर पिलं तरी तोच फायदा आहे, आणि तांब्याभर पिलं तरी तोच फायदा आहे, माठ भरून पिलं तरी अमृताचा तोच फायदा आहे, ते अमर बनवतं. तसं कथा एक तास ऐकली, एक मिनिट ऐकली नाही तर सात दिवस ऐकले नाही तर आयुष्यभर ऐकले, फायदा एकच आहे, जीवनमुक्तीचा जिवंतपणे अनुभव कथा आपल्याला करून देते. पाच हजार रुपये रोज जर दिला ना तुम्हाला एका जागेवर बसायला लावलं ना तीन तीन तास घरी, तुम्ही म्हणणार छे असलं प्रया प्रकार आम्हाला सांगू नका. पण इथे बारा वाजले तरी तुम्ही घड्याळ बघत नाहीत. हे महेश महाराजांची किमया नाहीये, ही भगवंताची कथा तुम्हाला बसवते, देवाची कथा तुम्हाला बसवते. संसारातल्या गप्पा किती तासन तास निघून गेले तरी माणसाला काही जाणवत नाही. का? कारण संसारातल्या कथा ऐकण्यासाठी सगळं वातावरण अनुकूल असतं, पण कथा ऐकणं इतकं सहज नाहीये, सहज नाहीये. कथा ऐकण्यासाठी एखाद्याच्या घरी जर आपण गप्पा मारायला गेलो तर त्याच्या घरी खुर्ची असते, टेकण्याची व्यवस्था असते, बसायला सोफा असला तर खाली नरम गादी, पाठीमागं टेकायला नरम गादी. बरं, गेल्या गेल्या पहिले पाणी हातात दिलं जातं, थोड्या वेळाने चहा दिला जातो, जास्तच वेळ पाहुणा बसला तर नाश्ता दिला जातो, त्याच्याही पेक्षा जास्त वेळ जर बसला तर तिथे लगेच जेवणाची तयारी केल्या जाते. म्हणजे गप्पाही सुरू आहे आणि बाकी सगळ्या गोष्टी सुरू आहे. तसं कथेत नाही ना. बरं, कथेतले जे विषय आहेत ते विषय संसाराचेही नसतात. आता हल्ली संसाराचे विषय सांगायला लागलेत, हा विषय वेगळा आहे, त्याचा तिकडे मला जायचंही नाही. पण भगवंताचा विषयच चालू आहे, ज्या विषयाला कधीतरी आपण स्मरण करतो, अशा विषयामध्ये ज्या अर्थी तुमचं मन लागतंय आणि तुम्ही तासन तास बसतायत, पहिली गोष्ट भगवंताने तुमचा स्वीकार केला. अन्यथा बसणं इतकं सोपं नाहीये. देवाने तुमचा स्वीकार केला, नाहीतर कथेमध्ये बसणं, अहो काही काही लोक कथेला म्हणून घरून निघतात, कथेला चाललो पण रस्त्यात कोणी भेटला ना गप्पांमध्ये रंगून मग मग करतो त्याला, अरे आरतीचा आवाज येऊ लागला, आता तरी गेलं पाहिजे. का? कारण त्याचं पाप त्याला इकडे येऊच देत नाही.
जरी कथा मंडपात येऊन बसला तरी सुद्धा त्याला झोप लागते. का? कारण त्याचं पाप त्याला वरच येऊ देत नाही. जीवनमुक्तीचा अनुभव जर कथा देते तर ती कथा भगवंताच्या कृपेशिवाय नाही मिळू शकत. ज्याच्यावर भगवंताची कृपा होते त्यालाच कथा प्राप्त होते. न.